देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल काँग्रेस पक्षाने वापरलेल्या अपशब्दाबद्दल तसेच प्रसारित केलेल्या एआय व्हिडिओचा भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी मोर्चाने जाहीर निषेध करीत या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल एआयद्वारे प्रसारित केलेल्या व्हिडिओचा निषेध करीत काँग्रेस पक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर प्रशासनाला दिलेल्या निवेदनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईविषयी काँग्रेस पक्षाने एआय तंत्रज्ञानाद्वारे एक अशोभनीय व्हिडिओ प्रसारित केलाय. त्यामुळे पंतप्रधानांसारख्या उच्च संवैधानिक पदावरील व्यक्तीच्या आईची तसेच हयात नसलेल्या व्यक्तीची नाहक बदनामी होत आहे. काँग्रेस पक्षाला ही न शोभणारी बाब आहे. काँग्रेस पक्ष अतिशय खालच्या पातळीवर राजकारण करीत आहे. या व्हिडिओचा आणि आईबद्दल वापरलेल्या अपशब्दांचा भाजप महिला आघाडीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून संबंधितांवर कडक कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस हिंगोली सुनीताताई मुळे, भाजप राज्य परिषद सदस्य वर्षाताई खंदारे, माजी नगराध्यक्ष अनिता सूर्यतळ, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष उज्ज्वला तांबळे, कृष्णा रोहिटिया, वंदना इंगळे, अलका लोखंडे, मंदाकिनी चव्हाण यांच्यासह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बद्रीनाथ जगताप, श्रीरंग राठोड, पवन उपाध्ये, वैभव झुनगरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्तेही उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या मातोश्रीबद्दल काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी राहुल गांधींनी आर डी सीच्या माध्यमातून अत्यंत वाईट पद्धतीनं वक्तव्य केलं. एवढ्यावरच ते नाही थांबले, तर या व्हिडिओच्या माध्यमातून पण प्रसार वेगळ्या पद्धतीनं करण्यात आला. म्हणून आम्ही महिला मोर्चाच्या वतीनं आज त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. आज राहुल गांधींनी ज्या आपल्या पंतप्रधानाच्या मातोश्रीचा अपमान केला आहे, ते नुसते पंतप्रधानाच्या मातोश्रीचा अपमान नसून अख्ख्या हिंदुस्थानातल्या प्रत्येक मातोश्रीचा अपमान आहे, प्रत्येक आईचा अपमान आहे. म्हणून महिला मोर्चाच्या वतीनं आम्ही हे जाहीर निषेध करत आहोत.